या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्याशी गळा भेट हे Dhananjay Deshmukh घेत आहेत. मोठा टाहो या ठिकाणी Dhananjay Deshmukh यांनी फोडलेला आहे, हंबरडा त्यांनी फोडलेला आहे. या ठिकाणी Dhananjay Deshmukh
चला मन तिकडे मंदिराकडे घराकडे घ्या, घराकडे घ्या.
काय म्हणणं आता सर, पाच
तुमचं म्हणणं काय आहे म्हणून देशमुख साहेब, तुमचं म्हणणं काय आहे?
अरे काय यांना बोलण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करतोय.
मंदिरात चला, मंदिरात. एक मिनिट सर, सर मंदिरात चला सर.
मला न्याय पाहिजे, न्याय मागतोय मी, न्याय मागतोय मी, न्याय मागतोय, दुसरं काही मागत नाही. मा- माझ्या भावाला ज्यांनी संपवलंय, ज्यांनी कटकारस्थान केलंय, या सगळ्यांना फाशी द्या. हा न्याय मागतो मी माझ्या भावासाठी आणि मागत तिथं बोलू सगळं.
सारखा सारखा.